राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, त्याने भारताच्या सीमा वाढवल्या, औरंगजेब क्रूर नव्हता अशा पद्धतीचे वक्तव्य करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केल्याच्या निषेधार्थ आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने अबू आझमीच्या व औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमेचे दहन करण्यात आले. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, आमदार अबू आझमी यांनी यापूर्वी विधानमंडळात मी वंदे मातरम म्हणणार नाही, मी भारत माता की जय म्हणणार नाही असे वक्तव्य केलेले आहेत. आता क्रूरकर्मा औरंगजेबाचे उदो उदो केले आहे. अशा या देशद्रोही वृत्तीच्या अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी राज्यातल्या हिंदुत्ववादी सरकारने रद्द करावी, अन्यथा अबू आझमीला राज्यात शिवभक्त फिरू देणार नाहीत. औरंगजेब हा हिंदुद्वेष्टा, हिंदूंचे मंदिरे तोडणारा, हिंदूंचे धर्मांतरण करणारा, हिंदूंच्या महिलांवर अत्याचार करायला सांगणारा हा क्रूरकर्मा होता. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना इस्लाम धर्म स्वीकार करण्यासाठी संभाजी महाराजांचे अनन्वित अत्याचार करून त्यांनी हत्या केली. अशा क्रूरकर्मा औरंगजेबाचा उदो उदो करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान अबू आझमीने केला आहे. त्याला शिवभक्त कदापि माफ करणार नाहीत. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष संजय जाधव, भाजपचे नेते अविनाश मोहिते, प्रसाद रिसवडे आदींची भाषणे झाली. यावेळी अबू आझमीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारून व प्रतिमेचे दहन करून निदर्शने करण्यात आली. यावेळी अनिरुद्ध कुंभार, मनोज साळुंखे, अवधूत जाधव, गजानन मोरे, रवींद्र वादवणे, पंडितराव बोराडे, प्रदीप निकम, अरुण वाघमोडे, बाळासाहेब मोहिते, संजय निकम, तानाजी शिंदे, दिग्विजय शिंदे, तुषार कोडक, विनायक ठोंबरे, सुभाष ढमाळ, गोपाळराव माने, नारायण हांडे आदीसह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवभक्त उपस्थित होते.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि हे अधिवेशन चालू असताना समाजवादी पार्टीचा नेता धर्मांध कट्टरपंथीय आमदार अबू आझमी यानं एक गरळ ओकलेली आहे की औरंगजेब यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्य केलं, या देशाच्या सीमा वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि एक कुशल प्रशासक होता, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांनी गरळ ओकली. या एक प्रकारे या धर्मांध कट्टरपंथीय अबू आझमीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे. औरंगजेब हा धर्मवेडा होता, औरंगजेब हा क्रूरकर्मा होता, औरंगजेब हा मूर्तिद्वेष्टा होता, औरंगजेब हा हिंदू धर्मद्वेष्टा होता. अशा औरंगजेबाचं त्या ठिकाणी त्यानं उदात्तीकरण करायचा प्रयत्न केलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की ह्या अबू आझमीनं यापूर्वी विधान भवनामध्ये मी वंदे मातरम म्हणणार नाही, मी भारत माता की जय म्हणणार नाही, प्रत्येक वेळेला देशविरोधी त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. अशा देशद्रोही अबू आझमीची आमदारकी रद्द झाली पाहिजे ताबडतोब आणि त्याचबरोबर अबू आझमीला देशद्रोहाच्या खटल्याखाली अटक करावी. आज हिंदू एकता आंदोलन, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, युवा हिंदुस्थान, शिवसेना, भाजपा या सर्वांच्या वतीनं त्याच्या प्रतिमेचं दहन करून या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. ह्या अबू आझमीला शिवभक्तांनी, राष्ट्रभक्तांनी महाराष्ट्रात फिरू देता कामा नये, कारण त्यानं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्याची ताबडतोब आमदारकी काढून घेतली पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे, अशी मी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो.